कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्याच्यातनं ज्यावेळेस तिथं गाडी धडकली त्यावेळेस एक व्यक्ती चालू म्हणजे ते काच फोडल्यामुळे त्यांना बाहेर पडता आलं तिथनं. गाडी ऑलरेडी तिकडनं पेटून या साईडला आमच्या दिशेने आलेली होती. गाडीचा आग गाडी काचेच्या बाहेर पण आग चाललेली होती.
दगड उचलला आणि काचेवर टाकले. मग इथले कर्मचारी आले, त्यांनी सुद्धा नाही का ते काचेवरती टाकले दगड. परत फायरचे ते सिलेंडर असतात ते त्यांनी इथल्या कर्मचाऱ्यांनी हे केलं विझवल्याचं, पण ते इतकी बस पेटलेली होती.
I T city Hinjewadi परिसरामध्ये परवा सकाळी व्योमा ग्राफिक्स कंपनीच्या वाहन चालक जनार्दन हंबर्डीकर यांनी स्वतःच्याच कंपनीची चारचाकी मिनी बस पेटवून आपल्याच कंपनीतील चार जणांचा बळी घेतला होता. मी सध्या त्या ठिकाणी आहे ज्या ठिकाणी ही दुर्घटना घडली होती. आपण पाहू शकतो की जी मिनी टेम्पो ट्रॅव्हलर बस जनार्दन हंबर्डीकरनं पेटवली होती ती बस इथे येऊन धडकली होती आणि त्यावेळी अगदी सकाळची वेळ असल्याने या ठिकाणी वाहतूक कमी होती. मात्र या ठिकाणी काकडे नावाचं जे दाम्पत्य आहे ते मॉर्निंग वॉकला आलं होतं आणि ते ह्या घटनेचे प्रत्यक्षदर्शी आहेत. त्याचबरोबर त्यांनी या ठिकाणी काही बचाव कार्य देखील केलं होतं. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं काय झालं होतं, तुम्ही का पाहिलं आणि कशा पद्धतीने त्या ठिकाणी मदत केली आहे.
दररोज सकाळीप्रमाणे आम्ही वॉ मॉर्निंग वॉकअपला आलो होतो या साईडला. तर सकाळी जात असताना आम्ही समोरून आम्हाला काही अंतरावरनं एक टेम्पो ट्रॅव्हलर बस पेटलेल्या अवस्थेत येताना दिसली. त्याचे दोन्ही दरवाजे ओपन होते. गाडी ड्रायव्हर नसल्यामुळं कधी इकडं धडकायची कधी इकडं धडकत गाडी खाली आमच्या दिशेने येत होती. त्यावेळेस आम्हाला कळालं नाही कुठं जावं कुठं पळावं. पण गाडीने अचानक इथं ज्यावेळेस धडकली गाडी डिवायडरला त्यावेळेस मोठा पेट जास्त घेतला. पहिला ही आग चालू होती, त्याच्यानंतर जाळ थोडा जास्त वाढला. त्याच्यानंतर इथं एक समोर झाड आहे, या झाडाला येऊन ती बस धडकली तिथं. त्याच्यानंतर
लोकांना का बाहेर बरं त्यातनं बाहेर पडता आलं नाही? जे त्या वाहनामध्ये जे प्रवास करत होते त्यांना का बरं बाहेर पडता आलं नाही, काय कारण होतं आणि तुम्ही त्यांना बाहेर काढण्यासाठी काही प्रयत्न केलेत का?
हो, तर लोकांना बाहेर निघता नाही आलं कारण की त्याचे दरवाजे विंडो पूर्ण बंद होते गाडीचे. काही अंतरावरती तिथं जेव्हा गाडी दिसली त्यावेळेस मी आणि या शे शेजारची कंपनी आहे त्या कंपनीतल्या काही स हे होते कर्मचारी, त्या कर्मचाऱ्यांनी आम्ही मिळून त्या गाडीचे क मागच्या गा ग्लास आणि साईडच्या ग्लास फोडण्याचा प्रयत्न केला. त्याच्यातनं ज्यावेळेस तिथं गाडी धडकली त्यावेळेस एक व्यक्ती चालू म्हणजे ते काच फोडल्यामुळे त्यांना बाहेर पडता आलं तिथनं. ते त्यांचे ते स्वतः बाहेर पडले. इथं ज्यावेळेस लास्टला गाडी लास्ट मुमेंटला गाडी इथं धडकली त्यावेळेस देखील एक व्यक्ती बाहेर पडाले पडले तिथनं.
जे प्रवास करणारे कर्मचारी होते त्यांना दरवाजा का उघडता आला नाही? तुम्ही पण स्वतः व्यावसायिक आहे, ट्रान्सपोर्टर आहात, तुम्हाला का दरवाजा उघडता आला नाही जेव्हा तुम्ही दरवाजा उघडायला गेले?
गाडी एवढी गरम झालेली, तापलेली गाडी की गाडी ऑलरेडी तिकडनं पेटून या साईडला आमच्या दिशेने आलेली होती. गाडीचा आग गाडी काचेच्या बाहेर पण आग चाललेली होती. त्याच्यामुळं आम्हाला स्वतःला तिथं आतमध्ये जाऊन तेवढं गाडीचा दरवाजा ओपन करणे शक्य नव्हते. गाडी परत त्या गा ह्या कंपनीचे आग विझवण्याचे जे उपकरणं आहेत त्या उपकरणांनी पण बरेचसे फायरचे बॉटल असतात ते विझवण्याचे, त्याच्यानी पण प्रयत्न केले.
पण कोणाला त्याला यश आलं नाही. भरपूर जवळजवळ सहा ते सात आग विझवण्याची उपकरणं होती, तरी देखील ते आज आग आटोक्यात आली नाही. त्यानंतर त्या कंपनीतल्या कर्मचाऱ्यांनी हे लावलं, पाण्याचे जे फायरचे जे हे लागते, हां, त्या त्यांनी पण ते कंट्रोलमध्ये आग आली नाही.
हो हो.
तो त्याच्या आधी मी ह्याला फायर ब्रिगेडला फोन करून कळवलं होतं की बाबा साहेब असं असं घटना घडलेली आहे रुबी हॉलच्या या या ठिकाणी. तर त्यांनी मग गाडी पण पाठवली. तोपर्यंत पोलीस प्रशासन पण वेळेत हजर झाले इथे.
ज्यावेळी ही दुर्घटना घडली त्यावेळेस काकडे यांच्या पत्नी संध्या काकडे हे देखील या ठिकाणी होत्या. ताई, काय सांगाल एकूणच कशा प्रकारचं तो भयावह वातावरण होता? लोक आपल्या जीवासाठी आतंक आकांत करत होते का? आणि जो वाहन चालक होता त्याला तुम्ही पाहिलं का? कारण की तोच दोषी आहे असं कळतंय.
नाही, मी तर नाही पाहिलेलं, कारण आम्ही मॉर्निंग वॉक तिथं चाललो होतो. ती गाडी, त्या गाडीत कोणच नव्हतं आणि ती गाडी पेटलेलीच होती. ती ढाळानी इकडं तिकडं झिगझॅग करत येत होती. ती तिथं धडकल्यानंतर परत थोडी पुढं आली, नंतर पेट घेतला, नंतर हे मागे वळून पळायला लागले. तर मी पण त्यांना म्हटलं, अहो ती जास्त आग लागलेली, गाडीजवळ जाऊ नका. मग त्यांनी तोच दगड उचलला आणि काचेवर टाकले. मग इथले कर्मचारी आले, त्यांनी सुद्धा नाही का ते काचेवरती टाकले दगड. परत फायरचे ते सिलेंडर असतात ते त्यांनी इथल्या कर्मचाऱ्यांनी हे केलं विझवल्याचं. पण ते इतकी बस पेटलेली होती की नाही ती कंट्रोलमध्ये आली. शेवटी ह्यांनी मग अग्निशामक दलाला फोन केला.
तुम्ही कल्पना तरी करू शकले असते का की ज्या वाहन चालक जो होता त्यानंच ती बस पेटवली होती असं माहिती समोर येत आहे, त्याविषयी काही वाटतंय?
नाही नाही, काही सांगता यायचं नाही मला त्या गोष्टी. फक्त आम्ही मदत कार्य केलेली आहे, बाकीचं आम्हाला काही सांगता यायचं नाही.
आपण पाहू शकतो की ज्यावेळेस ही दुर्घटना घडली त्यावेळी काकडे दाम्पत्यांनी जे मदत कार्य केलं त्यामुळे त्या टेम्पो ट्रॅव्हलरमधील काही प्रवासी आहेत त्यांचा जीव सुखरूप बचावला आहे. मात्र या घातपातामध्ये जे व्योमा ग्राफिक्स कंपनीचे जे चार कर्मचारी आहेत त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. Gopal Modghare, Saam T V news, Pimpri Chinchwad.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.